निवडणुकीत कोणाला मतदान करायचं याविषयी मतदारांच्या मनात बऱ्याचदा शंका असते. कधी मतदाराचं नाव माहीत असतं पण चेहऱ्याने ओळख नसते, तर कधी चेहऱ्याने ओळख असते पण नाव मात्र माहीत नसतं. अशा वेळी निर्णय घेण्यात मतदारांकडून बऱ्याचदा चूक घडते. म्हणूनच आता निवडणूक आयोगाने या प्रक्रियेत सुलभता आणि पारदर्शकता आणण्यासाठी काही पावलं उचलली आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आता EVM मशीनवर उमेदवारांची रंगीत छायाचित्र असणार आहेत. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. निवडणूक आयोगाने EVM बॅलेट पेपरची रचना आणि छपाईच्या अनुषंगाने काही मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत. यानुसार बॅलेट पेपरवर छायाचित्रासाठीच्या एकूण जागेपैकी तीन चतुर्थांश भाग उमेदवारांच्या ठळक रंगीत छायाचित्रांनी व्यापला जाणार आहे. यापूर्वी बॅलेट पेपरवर उमेदवारांची ब्लॅक अँड व्हाईट छायाचित्र असायची, परंतु आता रंगीत छायाचित्र वापरली जाणार आहेत आणि याची सुरुवात बिहारमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपासून केली जाईल. उमेदवारांच्या क्रमसंख्येवरही विशेष लक्ष दिलं जाणार आहे. तसेच निवडणूक प्रक्रिया मजबूत करण्यासह त्यातील त्रुटी काढून तंत्रज्ञानाचा वापर वाढवणं, मतदार याद्यांचं शुद्धीकरण आणि क्षमता वृद्धी अशा काही प्रमुख मुद्द्यांवर आधारित हे बदल घडवून आणले जात आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.